तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे ना, आज अचानक प्लॅन झाला आहे, एकटाच आहे, चालू आहे, बघू काय खेकडे वगैरे भेटतात काय, तर काहीतरी गरकीलाच जाऊ आपण परत. आणि ह्या वर्षी आहे ना मित्रांनो, शेती लवकरच लावायची सुरुवात केला नाही, म्हणजे बहुतेक जणांची शेती लावून पण आटपली. म्हणजे गेल्या वर्षी ह्या महिन्यात काहीतरी पेरणी झाली आणि ह्या वर्षी ह्या महिन्यात पूर्ण लावून झाला शेत. बाबा चला, हो आलो, चला बोलवलं शेतावरती जाऊ. म्हणजे आमची लावणी अजून सुरुवात नाही झाली, होईल नंतर. हे बघा, हे आमचे राब आहे तिकडं तयार मस्तपैकी, एक आणि दोन तिकडे पलीकडे आहे. हे बघा इकडे मस्त लावणीची चालू आहेत कामं. हा तरी
काय बोलू,
तिघीने एवढा लावला आणि एक पट्टी बघा किती मोठी आहे, बापरे भरपूर मोठी आहे.
पार्वती बोले श्री भगवान, गडू मला पाण्याला जाऊन दे, देवाच्या गडू मला पाण्याला जाऊन दे, पाण्याला जाऊन.
आता आमचं कधी लावायची सुरुवात होती ती? हा, ही पण माझी मावशीच आहे. मावशी इकडे बघ, ही बघा, ही पण माझी मावशी आहे आणि तिकडे एक मावशी आहे, तिन्ही पण मावशी. ही बघा, एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबर, बरोबर लाईनीमध्येच उभ्या आहेत. जाऊ आपल्या कामासाठी म्हणजे चिंबोऱ्या पकडायला, कारण आज म्हणजे आपल्या गावा साईडला म्हणजे मार्केट भरपूर लांब आहे, म्हणजे असं मच्छी वगैरे काही पाहिजे असेल तर म्हणजे टायमावरती काय भेटत नाही, त्याच्यामुळे मग आपल्याला इकडेच काही ना काहीतरी सोय करायला लागते जेवणाची वगैरे. तर आज बायको पण बोलते आजारी आहे, प्रियंका पण आजारी आहे, पोरं पण आजारी आहेत, त्याच्यामुळंच चालू आहे खेकडे पकडायला. बघूया 4-5 तरी भेटले ना तर संध्याकाळची सोय होईल जेवणाची. आणि इकडे आमच्या अण्णाच आहेत, ते गाणी बोलतायत नांगर धरताना. सगळी ढोरं चाललेत घरी आपल्या आपल्या. इकडून आपला गाव आहे ह्या साईडला आणि इकडून आपण आलो, हा सरळ आपला मार्केट साईडला, आणि इकडे खोपली गाव आहे. हा बघा इकडे कॉन्क्रीट रस्ता गेला आतमध्ये, इकडे खोपली गाव आहे या साईडला.
दालन हो.
वांद्र्यात ना, वांद्र्यात चाललेत दलन घेऊन. गावामध्ये, खोपली गावामध्ये आहेत ना, खोपली गावातली लोक आहेत ना, ते आमच्या गावात जातात.
म्हणजे दळण वगैरे दळण्यासाठी, कारण त्यांच्या गावात आहे ना चक्की नाही, म्हणजे गिरण नाही आहे, त्याच्यामुळं आपल्या वांद्र्यात जातात ते, वांद्र्या गावात जातात. तर ते चालले तिकडे दळण घेऊन. पाणी नदीला भरपूर खदूल झाला आहे बघा. जर गरकी आपल्याला टाकायची असेल तर असंच खदूल पाणी लागतो, त्यालाच खेकडे भेटतात. इकडे बघू शकता तुम्ही, ह्या नदीचा पाणी आहे ना खदूल झालाय, कारण वरती शेतीची कामं चालू आहेत आणि ह्या नदीला थोडाफार निव्वळ पाणी आहे. इकडे शेती कमी आहे या साईडला आणि इकडे शेती भरपूर आहे लोकांची, त्याच्यामुळे इकडे खदूल पाणी येतोय. तर गरकीला आहे ना आपल्याला असंच पाणी पाहिजे. तर ट्राय करूया, पहिलीच गरकी टाकूया तिथे कोपऱ्यामध्ये. तर मित्रांनो, गरकी आहे ना इकडे रेडी झाले, तर टाकूया पटकन. चला. मित्रांनो, टाकले टाकले चिंबोरीची साईज बघा. 2 मिनिटं पण, आणि मित्रांनो आहे ना, 2 मिनिटं पण नाही झाली गरकी टाकून आणि सुरुवातीलाच खेकडीची साईज बघा, जबरदस्त साईज भेटली. म्हणजे बोवणी तर एकदम परफेक्ट चांगली झाली, टाकल्या टाकल्या आपल्याला खेकडी भेटली, एकदम बिग साईज साईज भेटली बघा, जबरदस्त. पिशवी आणली आपण, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. पिशवीमध्ये टाकू आपण, तिथेच टाकू गरकी, तर इथेच आपल्याला खेकडी चांगली आता लागली डबल. तिथंच एक खेकडी चांगली लागलेली, त्याच्यामुळे आपण इथं परत ठेवूया. सुरुवात मस्त झाली, जरा बरा वाटला, कारण आज आपल्याला संध्याकाळी जेवण बनवायला काय नाही आहे, त्याच्यामुळे आपण खेकडे पकडायला आलो. चला, एकदा परत एकदा जाऊन बघू आपली गरकी. म्हणजे बारीक, हे बघा, मस्त साईज भेटली, पण घ्यासारखी आहे, पण घ्यासारखी आहे. चला पुढे आपली दुसरी चिंबोरी. मस्त साईज झाली, एक मस्त मोठी साईज भेटली आपल्याला. पोचलो. गरकी आहे ना, मग आता जास्तच खाली गेली, कारण मगाशी इथे चिंबोरी होती, भरून ठेवलेलं इथे चिंबोरी जोरात. चला, तर आपण इकडे आहे ना आता दोन गरक्या तयार केल्यात. दोन गरक्या जर लावल्या तर आपल्याला खेकडी पण पटापट भेटू शकतात. चला, एक कुठे लावायची? तर बघा, बायका चालल्यात घरी दळण वगैरे देऊन.
दगड आहेत मोठी, तर ह्याच्या खाली खेकडी असली तर 100% गरकीला येईल. मस्त मोठी होती खेकडी, गेली. खेकडी आहे ना मस्त मोठ्या साईजची आलेली, खाली पडली लगेच. आणि जर तोडून घेऊन गेले असली ना तर परत येणार नाही ती, चांगली मोठी साईज होती. इकडे नाही चिंबोरी. हे बघा, इथं टाकूया. ओके, इथे एक लावून ठेवू आपण, बघूया. गरकी लावून बराच टाइम झाला होता. तोडून येत आहेत. लास्ट शेवटची ट्राय असणार आहे, बघूया शेवटच्या याला भेटतात काय आपल्याला खेकडे. इकडे जाऊ आपण. शिरणीची झाडं आहेत. ओ my God, हे बघा, इथं एकदम स्पेशल जागा आहे इकडं, जबरदस्त. मित्रांनो आहे ना, इथली आपण शेवटची ट्राय असणार आहे, कारण वाजले पण भरपूर, 6:30 वाजून गेले. आता अर्ध्या एक तासात अर्ध्या ते पाऊण तासात कालोख होईल. तर ही आपली शेवटची ट्राय असणार आहे. आपल्या दोनच भेटल्यात, कारण पाणी आहे ना पाहिजे तेवढा नाही आहे नदीला, त्याच्यामुळे आपल्याला खेकडे नाही भेटत. जेव्हा पूर येईल ना तेव्हाच भरपूर भेटतात खेकडे. तरी शेवटची असणार आहे ट्राय, म्हणजे 3 तरी भेटले ना खेकडे तर त्यांचा रस्ता चांगला होईल. बघूया, इकडे गरकी लावली आपण. तरी बराच बराच प्रयत्न केला, म्हणजे भरपूर प्रयत्न केला. 2 तास आपण तिथेच थांबलेलो खेकडे पकडायला. तर पाऊस पण यायला नेमका टायमावरच जातो. आता पाऊस असता तर आपल्याला भरपूर खेकडे मिळाले असते, तरी पण आपल्यापुरते भेटलेत, त्याच्यातच आपण समाधान म्हणू. 2 भेटलेत, थोडं थोडं खाऊ आपण सगळ्या मिळून, थोडं थोडं खाऊ आम्ही सगळ्या मिळून. तर चला जाऊ घरी आणि मस्तपैकी बनवूया. आणि आता संध्याकाळ झाले, तरी शेतीची कामं चालू आहेत. म्हणजे कालोख जोपर्यंत दिसतोय ना तोपर्यंत शेती लावत असतात लोक इकडची. 6:30 वाजून पण गेले.
चला जाऊ पटापट घरी. असे साड्या वगैरे लावले, कोंबडे वगैरे आतमध्ये शिराय नको म्हणून, कारण बारीक बारीक रोपे आहेत ना, बोचून टाकतात. चला फायनली पोचलो घरी. संध्याकाळ झाली. हे बघा वाट बघतायत, हे बघा. हट. आपण वाट बघतोय बघा, आपण इकडे वाट बघतोय. मिट्टू. हो हो हो. चला हॅलो. आजारी पेशंट बघा इकडे खुर्चीत बसला. आणि मित्रांनो पोचलो घरी, म्हणजे हा दुसरा दिवस आहे. काल आपण खेकडे बनवले नाही काहीतरी. तर मित्रांनो आज दुसरा दिवस उघडला, म्हणजे काल आपण खेकडे वगैरे बनवले नाही काहीतरी. प्रियंकाने अगोदरच जायच्या अगोदरच बनवलेला, त्याच्यामुळे खेकडे तसेच ठेवलेले. तर आजी आज बनवणार आहे आमची खेकड्यांचा रस्सा, तर जाऊ तिकडे. सार्थक अभ्यास करतोय. दे चल येतो. आजारी पेशंट आहे आमचा भरपूर, त्याच्यामुळे काय जमत नाही जेवण वगैरे बनवायला. जाऊया त्या घरामध्ये. आजी तिकडे बसलेली आहे. ती बोलते आज मी बनवतो. मी बोललो बारा झाला, नाही तर मला बनवायला लागले असते. मी पण बनवले असते मस्तपैकी. आणि आज वाराच भरपूर सुटलाय बघा, जबरदस्त वारा सुटलाय. हे बघा इकडं बसले सारून, आणि सारून बघा कसा केला एकदम डिझाईन मध्ये, मस्त हात मारलेला बघा. सारवणं वगैरे फक्त आता हे 10 ते 15 वर्षच बघायला भेटू शकतो आपल्या इकडे. त्याच्यानंतर ही पिढी गेली ना तर असा काहीच नाही आपल्याला बघायला भेटणार, कारण 10-15 वर्षानंतर आपल्याला हा काहीच नाही बघायला भेटणार असा. हे बघा मस्त आहे ना, देवाची प्रार्थना वगैरे केला ना त्यांनी, उपासना वगैरे केला. आणि आता मस्त इकडे कांदा कटिंग करून घेते. आणि इकडे पीठ घेतलेलं आहे, म्हणजे पीठ आपल्याला खेकडी भरायची आहे, त्याच्यामुळे इकडे पीठ पण घेतलेलं आहे.
बस ना.
चांगलीच भरलेली आहे, अंगडा पण मोडत नाही. ते पण मोडायला लागतात काय? इकडे आहे ना आंगड्या घेतली ना तिने चचायला ना,
हो.
चांगली भरलेली आहे ते.
पाणी थोडं टाकले, म्हणजे आंगडे आहेत ना एकदम बारीक चेचून घेते ती. इकडे हळद आहे, काय ते?
हळद, मसाला, मीठ.
हा हळद, सगळे मसाले आहेत ना ते टाकून घेते. घालून घ्यायचेत का एकदम? पाणी घ्यायचं आहे त्याचा फक्त काय? आणि जे आंगड्यांचा जो पाणी आहे ना तोच आपल्याला इकडे वापरायचा आहे. बाकी आंगड्यांचे जे कपचे आहेत ते फेकून टाकायचे आहेत. जे पेंडे आहेत ना त्याच्यामध्ये पीठ भरून घेते. ठेव. खेकडे आहेत ना मस्त इकडे साफ करून घेऊ आपण. इकडे साफ केले जाते बघा. तर इकडे आहे घरगुती मसाला, तो पण त्याच्यामध्ये ॲड करू आपण रस्स्यामध्ये. आणि प्रत्येकाची बनवायची पद्धत वेगळी असते, आजीची वेगळी आहे थोडी. आणि आपण जे बनवतो तो आपण कांदा वगैरे फोड हे करून डायरेक्ट बनवतो. टोपामध्ये आपण तेल ओतून घेऊ. इकडे सगळ्यात आधी आपण लसूण टाकलाय. आहे ना?
टमाटा नाही का?
टोमॅटो नाही आहे, आपण ॲडजस्ट करून घेऊ ह्याच्यातच. माहिती आहे आपल्या खेडेगावामध्ये आहे ना सगळ्यांच्या घरी जसं टोमॅटो वगैरे नसतोच, म्हणजे कुणाकडे असतो कुणाकडे नसतो. तर आता आमच्याकडे टोमॅटो नाही आहे, आपण कांद्यामध्ये मस्त बनवू, म्हणजे टेस्ट तर एकदम भारीच होणार आहे 100%. मसाला वगैरे आपण ह्याच्यामध्ये नाही टाकलाय, डायरेक्ट आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलाय सर्व मसाला वगैरे, जेवढा लागणार आहे तेवढा. तर आपला खेकड्यांचा रस्सा इकडे तयार होतोय. जेव्हा खेकड्यांचा रस्सा बॉईल होईल ना तेव्हा आपण हे उंडे आणि खेकडे आहेत ना आंगडे ते टाकणार आहोत. टाकू त्याच्यामध्ये हलगत, ते बघा कमी झाली लगेच. ओके, तर इकडे बघू शकता मित्रांनो, असा भन्नाट असा इकडे खेकड्यांचा रस्सा तयार होतोय. तर या मित्रांनो जेवायला. इकडे मस्त आंगडे आहेत, रस्सा आहे आणि भात आहे. जेवून घेऊ पहिला, कारण भरपूर भूक लागली. तर इकडे बघू शकता, इकडे रस्सा आहे, खेकडे आहेत भरलेली, आंगडा आहे आणि भात आहे. तर या मस्त जेवून घेऊया. मित्रांनो, ही इथंच व्हिडिओ स्टॉप करतो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण ह्या चॅनलवर देखील तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.